डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. मी देऊळ खाली करण्याबद्दल लोकांना सांगितले, पण त्यांनी न ऐकता शिवाजी महाराज की जय असे ओरडण्यास सुरुवात केली. तेव्हा मी सदाशिवराव ओंकारबरोबर मॅजिस्ट्रेट साहेबांस निरोप पाठविला. यावेळी तीन वाजून गेले होते. जमलेल्या लोकांपैकी शंभर एकशे पन्नास लोकांच्या हातात काठ्या होत्या. गाडीतळापासून रस्त्यापर्यंत महार लोक आले होते. त्यांना दूर करण्याबद्दल लोकांनी सांगितल्यावरून मी जाऊन रस्ता खुला केला. आरोपी चुन्नीलाल मेहताखेरीज बाकी सर्व देवळात हजर होते. गुरवखेरीज करून सर्वांच्या हातात काठ्या होत्या. लोकांनी आरडाओरडण्याबद्दल व शिवाजी महाराजांच्या जयजयकारावरून त्यांचा मारामारीचा बेत होता असे मला वाटले. देवचंद भिक्खूने ओरड केली की भानुदास चांभाराने व्याख्यान दिले, त्यास पहा. तेव्हा आठ जण आरोपी व इतर काही लोक बाजाराकडे त्याला शोधण्यास पळाले. देऊळ व महार लोक यांच्यामध्ये पोलिसांची तुकडी ठेवून मी त्यांचे मागोमाग गेलो. वरील लोकांनी वाटेत भेटेल त्या महारास मारले. महारांच्या हॉटेलवर काठ्या मारल्या. भानुदासाचे घरात शिरून त्यास मारले. मग ती गर्दी मोडून दुखापत झालेल्या लोकांना घेऊन मी महार होते तिकडे गेलो व आरोपी देवळाकडे परतले. मी दोन्ही महारांना इस्पितळात पाठवून देवळाकडे आलो तेव्हा साडेतीनचा सुमार असेल. यावेळी मॅजिस्ट्रेट साहेब व पोलीस इन्स्पेक्टर तेथे आले होते. त्यांना सर्व हकीकत सांगितली व गर्दी मोडण्याचा प्रयत्न आम्ही तिघांनीही केला, पण कोणी ऐकले नाही. नंतर मेहेरबान साहेब डॉक्टर आंबेडकरांना घेऊन आले. संध्याकाळी सहापर्यंत महारांना शेडावकडे पोचविण्याचे काम मी करीत होतो. मी परत आलो तेव्हा देवळाजवळ साठ लोक होते. त्या दिवशी आठ जणांना मार बसला. महारांचा मांडव मोडका पडीत झाला होता. तेथील भांडी वगैरे मी जप्त केली. साक्षीदार नंबर दोन मी शेख इन्स्पेक्टर यांचा सर तपास. दुपारी साडेतीन वाजता मला फौजदारांचा निरोप आल्यावर मी देवळाकडे येण्यास निघालो. वाटेत कचेरीतून मामलेदारास बरोबर घेतले. दारू दुकानावरून जाताना दोन महारांची डोकी फुटलेली पाहिली. मंडपावरून गेलो तेव्हा तेथे अन्न अस्ताव्यस्त पडलेले होते. आम्ही देवळात आलो तेव्हा दीड हजार लोक तेथे असतील. देवचंद याने लोकांना चिथावण्याचा प्रयत्न केला. डिंगणकर याने मला देवळाच्या सभामंडपातून जाण्यास सांगितले. जमलेल्या लोकांपैकी चतुर्थांश लोकांच्या हातात काठ्या होत्या.
पण देवचंद व डिंगणकर यांच्या हातात नव्हत्या. पुढे आम्ही डॉ. आंबेडकरांना घेऊन आलो. देवळापासून पंचवीस पावलांवर आलो. त्या लोकांनी दगड फेकले. मला एक दगड लागला. हे चारचे सुमारास घडले. चुनीलाल व डिंगणकर यांचे डॉ. आंबेडकरांशी बोलणे चालले होते. काय ते माहीत नाही. मामलेदार व मी डॉ. आंबेडकरांना बंगल्याकडे पोचवून पाच वाजता घरी गेलो. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.